ठाणे महापालिका ही भ्रष्टाचाराचा अड्डा बनली आहे. तिला आता सुधारावंच लागेल. अधिकारी वर्गानं तिला पोखरून टाकलंय. गोल्डन गँगच्या लीडरनं ठाण्याचं वाटोळं केलं. या भ्रष्टाचारापासून रोखण्यासाठी आणि ठाणे महापालिकेतील दरोडेखोरांना रोखण्यासाठी तसंच ठाणेकरांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र आलोत, असा नारा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी धडक मोर्चाच्या निमित्तानं दिला. तसंच यावेळेला पालिका आयुक्तांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन सादर केलं. ठाणे महापालिका हद्दीतील विविध प्रश्नांवर सोमवारी उद्धव सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्या वतीनं धडक मोर्चा पालिकेवर काढण्यात आला. या मोर्चामध्ये उद्धव सेनेचे नेते भास्कर जाधव, माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, कल्याण जिल्हाप्रमुख महिला वैशाली दरेकर, दीपेश म्हात्रे, जितेंद्र आव्हाड, शहर अध्यक्ष मनोज प्रधान आणि काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण इत्यादी उपस्थित होते. यावेळेला महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या शिष्टमंडळानं मनपा आयुक्तांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. यावेळेला शहरातील वाहतूक कोंडी, रस्त्यावरील खड्डे, पाणी समस्या, भ्रष्टाचार, एकेका विभागात अधिकारी काम करत असून त्यांच्या बदल्या केल्या जात नाहीत इत्यादींसह इतर मुद्द्यांवरून आयुक्त राव यांना धारेवर धरण्यात आलं. काही विभागात आजही भ्रष्ट अधिकारी काम करतायत. निवडणूक विभागात कार्यरत असलेले सचिन बोरसे याला हटवा, त्यांची बदली का केली जात नाही असा सवाल करत त्यांची बदली केली जाईल असं आश्वासन आयुक्तांनी दिलं. मतदान यादीवर काम सुरू आहे, मात्र त्यात काही घोळ झाला, बोगस मतदार घुसवले तर यावेळेला त्या अधिकाऱ्याला सोडणार नाही असा इशारा माजी खासदार राजन विचारे यांनी दिलाय. पालिकेमधील शहर विकास विभागात सुरू असलेला घोटाळा तुम्हाला माहीत नाही का, असे अनेक सवाल करून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आयुक्तांना भांबावून सोडलं.